सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त ठिकठिकाणी अभिवादन. अहमदपूर तालुक्यातील शिरूर ताजबंद येथील ग्रामपंचायत कार्यालयात स्त्री शिक्षणाच्या जनक क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त सरपंच मच्छिंद्र वाघमारे यांच्या शुभ हस्ते प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आले. तर स्वामी विवेकानंद विद्यालयात मुख्याध्यापक दीपक भराटे यांच्या शुभ हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून अभिवादन करण्यात आले. तसेच चाकूर तालुक्यातील लातूर रोड येथील संत गोविंदबाबा माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात मुख्याध्यापक संग्राम पवार यांच्या शुभ हस्ते क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन करून बालिका दिन साजरा करण्यात आला. तसेच अहमदपूर येथील नालंदा केंद्रीय निवासी इंग्रजी प्राथमिक आणि माध्यमिक विद्यालयातही बालिका दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. तर शिरूर ताजबंद येथील प्रजापती गौतमी महिला संघ व तेजस्विनी लोकसंचालित केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानेही महिलांनी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची वेशभूषा साकारून मोठ्या उत्साहात सावित्रीबाई फुले यांची जयंती साजरी करण्यात आली आहे.